आणि म्हाताऱ्याला गचके गाचके बसले, हे खरं आहे.
तरुण वर्ग जास्त आला, तरुण वर्ग जास्त आलेला.
तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. आम्हाला म्हाताऱ्या माणसाला गचके गाचके बसते तर आणि तरुण मात्र आमच्या पुढे जाते. आणि आम्ही पहिले विचार करत होता, बा ते बाबा आहेत, बाबा पुढे या तुम्ही.
बाबा या.
बाबा अशा बाबाला माहिती आम्ही, बाबा या पुढे. बाबाला माहिती असं धरायचं, बाबा तुम्ही इथं बसा.
हा.
आम्हाला काय म्हणजे बाबा तुम्ही
घरी बसा.
कसं
हा.
आणि बाबाला म्हणतं बसा, असा मान राहिला.
पण तुम्ही सगळे एकरूप होऊन तरुणांबरोबर तुम्ही सगळे वयोवृद्ध, ज्येष्ठ, जुनी खोडं ज्याला आपण म्हणतो, सगळे एकत्र होऊन तुम्ही हरिनामाचा जप करत आपलं
हो, समजायला सारखे
भजन कर माऊली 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 माऊली.
पंढरपूरकडे. वा वा वा.
हरिपाठ घेणं पुन्हा तिथून सांगा महाराज तुम्ही.
अरे बात काकडा घेणं सकाळचा काकडा.
हा.
आम्हाला ऐकवाल की नाही काहीतरी?
हो.
पंढरी शिजारे आल्यानो संसारा, शिजारे.
पंढरी शिजारे आल्यानो संसार, पंढरी शिजारे.